एकोणीस अकरा दोन हजार चोवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते सत्तर रुपये, भेंडी वीस ते चाळीस रुपये, टोमॅटो दहा ते वीस रुपये, वाटाणा पस्तीस ते सत्तर रुपये, घेवडा वीस ते चाळीस रुपये, दोडका वीस ते पस्तीस रुपये, मिरची दहा ते पंचवीस रुपये, भोपळा आठ ते सोळा रुपये, काकडी पाच ते बारा रुपये, हिरवी काकडी पाच ते बारा रुपये, फाफडा वीस ते पस्तीस रुपये, कारले दहा ते बावीस रुपये, डांगर दहा ते वीस रुपये, फ्लावर आठ ते वीस रुपये, कोबी बारा ते बावीस रुपये, वांगे वीस ते चाळीस रुपये, ढोबळी पंधरा ते तीस रुपये, तोंडली वीस ते तीस रुपये, शेवगा शंभर ते दीडशे रुपये, घोसाळे दहा ते वीस रुपये, कोथिंबीर पाच ते आठ रुपये जोडी, मेथी आठ ते पंधरा रुपये जोडी, शेपू सात ते बारा रुपये जोडी, पुदिना चार ते आठ रुपये जोडी, बीन्स पंधरा ते पस्तीस रुपये, भुईमुग शेंग पन्नास ते पासष्ट रुपये, गाजर पंधरा ते पस्तीस रुपये, बीट वीस ते पस्तीस रुपये, ढेमसे दहा ते पंचवीस रुपये, आले पन्नास ते सत्तर रुपये, भरीत वांगे दहा ते पंचवीस रुपये, जळगाव वांगे बारा ते अठ्ठावीस रुपये, पालक पाच ते दहा रुपये जोडी, कांदापात दहा ते वीस रुपये जोडी, स्वीटकॉर्न अठरा ते बावीस रुपये, कलिंगड वीस ते तीस रुपये, खरबूज वीस ते पस्तीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांना मदत करा.